राहिलेलं आहे. तेच धोरण आज जयंत पाटलांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं. हेच धोरण खरं तर हीच त्यांची खतखत मनातनं बाहेर आली असेल का? कारण तुम्ही आणि जयंत पाटील अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखता आहात.
त्यांनी म्हटलं की मला पदातून मुक्त करा.
या संदर्भामध्ये जयंत पाटलांनी काय बोललेले हे मला माहिती नाही. तुम्ही प्रश्न विचारता, त्यांनी त्यांचं मत काय मांडावं हा त्यांचा अधिकार आहे. ते त्यांच्या व्यासपीठावर त्यांना जे योग्य वाटेल ते बोलू शकतात. त्या पद्धतीने त्यांनी काही वक्तव्य केलं असेल, पण मला त्याच्यातला दुरान्वय पण काही माहिती नाही. तो शेवटी त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे आणि त्यांचा त्यांच्या संघटनेचा अंतर्गत प्रश्न.
दादा, तुम्ही भाषणात म्हणालात की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं किंवा धर्माधर्माचा द्वेष करणारे वक्तव्य नको किंवा काय नको, पण महायुतीतल्या अनेक नेत्यांकडून धर्म धार्मिक वक्तव्य केली जातात, तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य केली जातात.
या अशा पद्धती ऐका ना, अशा पद्धतीनं वक्तव्य केल्यानंतर त्यांचे वरिष्ठ त्यांना सांगतात की हे वक्तव्य बरोबर नाही. काही आता पक्ष मोठा असला की काही कार्यकर्ते तुम्ही काही प्रश्न विचारला तर त्यांना त्याच्यातली पूर्ण माहिती नसली तरी ते काहीतरी उत्तर देऊन जातात आणि मग त्याच्यातनं कधी कधी प्रश्न निर्माण होतात, परंतु नंतर त्याच्याबद्दलचं निरसन हे पक्षाचे प्रमुख नेते करतात.